नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीन उत्पादकांना दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारनं घेतला. आपल्या राज्य सरकारनं यंदाच्या हंगामातील वीस लाख टन सोयाबीन खरेदीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला होता. त्यावर निर्णय घेत केंद्रीय कृषी मंत्रालयानं राज्यात अठरा लाख पन्नास हजार टन सोयाबीन हमीभावानं खरेदी करण्याला मंजुरी दिली आहे. शेतकऱ्यांचं सोयाबीन हमीभावानं खरेदी करण्यासाठी नऊ हजार आठशे साठ कोटी रुपयांच्या खर्चाला देखील मान्यता दिली आहे. त्यामुळं राज्यातील सोयाबीन खरेदीचा मार्ग मोकळा झाला आहे. आता खरा प्रश्न आहे ते राज्य सरकार प्रत्यक्ष नोंदणी आणि खरेदी केव्हापासून सुरू करणार. आता मुख्यमंत्र्यांनी आजच सांगितलं की राज्यातल्या शेतकऱ्यांनी नोंदणी करावी, नोंदणीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे, परंतु खरेदी केंद्राचाच अजून पत्ता नाही, तर नेमकी नोंदणी कुठं करणार हा खरा प्रश्न आहे. आता महाराष्ट्रासोबतच केंद्र सरकारनं मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना देखील म्हणजे सोयाबीन उत्पादकांसाठी देखील महत्त्वाचा निर्णय घेतला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मध्य प्रदेश सरकारनं यंदा सोयाबीनसाठी भावांतर योजना जाहीर केली आहे. भावांतर योजनेतून बावीस लाख एकवीस हजार टन सोयाबीन खरेदीला देखील केंद्र सरकारनं मान्यता दिली आणि त्यासाठी सतराशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा खर्च देखील मंजूर करण्यात आला. म्हणजेच मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना भावांतर योजनेतून क्विंटल मागं आठशे रुपये भाव फरक मिळण्याची शक्यता आहे. आता सोयाबीन उत्पादकांसाठी केंद्रीय कृषी मंत्रालयानं हे निर्णय घेतले. केंद्रीय कृषी मंत्री Shivraj Singh Chouhan यांनी काल झालेल्या बैठकीमध्ये याला मान्यता दिली. सोयाबीनसोबतच तूर, मूग आणि उडीद यांच्या खरेदीला देखील चार राज्यांमध्ये मान्यता देण्यात आली. महाराष्ट्र, तेलंगणा, ओडिशा आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये हमीभावानं खरेदी होणार आहे. खरीपातील पिकांच्या हमीभावानं खरेदीसाठी एकंदरीतच पंधरा हजार कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोयाबीनचे बाजारभाव कमी असल्यामुळं शेतकरी मोठ्या अडचणीत आले होते. केवळ सोयाबीनच नाही तर तूर, मूग आणि उडीद या पिकांचे देखील हमीभावापेक्षा कमी दर आहेत. सोयाबीनचा बाजारभाव हा हमीभावापेक्षा किमान तेवीस ते पंचवीस टक्क्यांनी कमी आहे, कारण हमीभाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आणि मिळणारा बाजारभाव आहे पस्तीसशे ते चार हजार रुपये. त्यामुळे शेतकरी अडचणीत आले होते. आता महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश ही दोन महत्त्वाची राज्य आहेत सोयाबीन उत्पादनासाठी. या दोन राज्यांमध्ये जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के उत्पादन होत असतं. आता मध्य प्रदेशने आघाडी घेत आधीच आपल्या शेतकऱ्यांना भावांतर योजना जाहीर केली होती. आता या भावांतर योजनेतून मध्य प्रदेश सरकार शेतकऱ्यांना हमीभाव आणि सरकारने ठरवून दिलेला बाजारभाव यातील फरक देणार आहे. म्हणजेच मध्य प्रदेश सरकार शेतकऱ्यांसाठी एक बाजारभाव ठरवून देईल, त्या दरानुसार खरेदी केंद्रांवरती सोयाबीनची खरेदी होणार आहे. त्यानंतर मध्य प्रदेश सरकार मिळालेला बाजारभाव आणि हमीभाव यामधला भाव फरक शेतकऱ्यांना देणार आहे. आता हा भाव फरक जवळपास आठशे रुपये राहील असं दिसून येत आहे, कारण केंद्र सरकारनं बावीस लाख एकवीस हजार टन एवढ्या म खरेदीला मंजुरी दिली आहे आणि त्यासाठी जो काही निधी देऊ केला आहे तो आहे सतराशे पंच्याहत्तर कोटी रुपये. आपण जर याचं गणित मांडलं तर जवळपास आठशे रुपये प्रति क्विंटल असा हिशोब येतो. म्हणजेच मध्य प्रदेशमधील शेतकऱ्यांना आपलं सोयाबीन विकल्यानंतर सरकार भाव फरक देणार आहे प्रति क्विंटल आठशे रुपये. आता जर आपण महाराष्ट्राचं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये यंदा सोयाबीन खरेदीला मोठा उशीर झाला आहे. ऐन वेळेला नोडल एजन्सी खरेदी केंद्राचा घोळ घातला, याविषयीची अपडेट आपण मागच्या अनेक व्हिडिओमधून पाहिलेली आहे.
गेल्या वर्षी जर आपण पाहिलं तर गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये नोंदणी सुरू होऊन खरेदी देखील सुरू झाली होती. आता यंदाचे बाजारभाव गेल्या वर्षीपेक्षा कमी आहेत. गेल्या वर्षी जर आपण बघितलं तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जवळपास एक्केचाळीसशे ते त्रेचाळीसशे रुपयांच्या दरम्यान बाजारभाव आपल्याला दिसून आले होते, परंतु यंदा बाजारभाव पस्तीसशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान आहे. म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा बाजारभाव पडलेले असताना देखील राज्य सरकार मात्र खरेदीला उशीर करत आहे. आता मध्यंतरी चर्चा होत्या की केंद्र सरकारनं सोयाबीन खरेदीला मान्यता दिली नाही, खरेदीचं उद्दिष्ट दिलं नाही, त्यामुळे कदाचित खरेदीला उशीर होत असेल. पण काल केंद्रीय कृषी मंत्रालयानं महाराष्ट्रातील खरेदीला देखील मंजुरी दिली आहे. राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला होता की आम्हाला यंदाच्या हंगामात जवळपास वीस लाख टन सोयाबीन खरेदीला मान्यता द्यावी, तसा प्रस्ताव पाठवला होता. त्यावर निर्णय घेत केंद्रीय कृषी मंत्रालयानं अठरा लाख पन्नास हजार टन सोयाबीन खरेदीला मान्यता दिली आहे. आता खरा प्रश्न आहे तो म्हणजे राज्य सरकारच्या पातळीवर. आता राज्य सरकार नेमकं प्रत्यक्ष खरेदी कधी सुरू करणार हा मूळ प्रश्न आहे. कारण केंद्र सरकारनं हमीभावानं आता खरेदीला मान्यता दिली आहे, म्हणजे आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीनसाठी भावांतर योजना लागू होणार नाही. म्हणजे मध्य प्रदेशला शेतकऱ्यांना जसा भाव फरक मिळतोय, आठशे रुपयांच्या दरम्यान भाव फरक सध्या मिळतो अशी माहिती आहे, अशी शक्यता आहे, तसा भाव फरक यंदा आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार नाही. मध्यंतरी चर्चा आली होती, अनेक शेतकरी मागणी करत होते, काही नेत्यांनी देखील मागणी केली होती की सोयाबीनसाठी हमीभावानं खरेदी न करता भाव फरक द्यावा, म्हणजेच मध्य प्रदेशप्रमाणे भावांतर योजना लागू करावी. परंतु आता खरेदीला मान्यता देण्यात आली आहे, हमीभावानं खरेदी होणार आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना जो काही कमी भावामध्ये शेतकरी माल विकतायत त्यांचं नुकसान भरून निघणार नाही. त्यामुळं सरकारनं तातडीनं हमीभावानं खरेदी सुरू करणं गरजेचं आहे. आता आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी आपलं नाव नोंदणी करावी, त्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. परंतु नाव नोंदणी नेमकी नेमकी कुठं करायची आणि कशी करायची याचीच माहिती अजून देण्यात आलेली नाही आहे. गेल्या वर्षी खरेदी केंद्रावरती जाऊन शेतकऱ्यांना आपला माल विकायचा होता, नाव नोंदणी करायची होती, त्यानंतर मेसेज यायचे, त्यानंतर खरेदी व्हायची. पण यंदा तसं काहीच दिसून येत नाही. यंदा शेतकऱ्यांची खरेदी पॉस मशीनच्या माध्यमातून खरेदी केंद्रावर केली जाणार आहे. आता खरेदी केंद्रांनाच मान्यता नाही किंवा खरेदी केंद्र नेमकं कुठं असणार हेच माहिती नाही, तर मग नेमकी नोंदणी करायची कुठं आणि कशी करायची हा खरा प्रश्न आहे. कारण पंधरा ऑक्टोबर रोजी पणन विभागानं जे पत्र काढले त्या पत्रकांमध्ये असं स्पष्ट नमूद केलं की यंदा पॉस मशीनच्या माध्यमातून शेतकऱ्यांची नोंदणी होणार आहे आणि नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांचीच हमीभावानं खरेदी केली जाणार आहे. आता पॉस मशीनच्या माध्यमातून जर नोंदणी करायची असेल तर त्यासाठी खरेदी केंद्र लागतील. मग नेमकं मुख्यमंत्री म्हणतात त्याप्रमाणे नेमकी नोंदणीची प्रक्रिया कुठं सुरू झाली, कारण खरेदी केंद्र नेमके कुठं असणार आहेत, खरेदी केंद्रांनाच आजपर्यंत मान्यता देण्यात आली नाही आहे. जेव्हा खरेदी केंद्रांना मान्यता देण्यात येईल, खरेदी केंद्र नेमकं कुठं आहे ते स्पष्ट होईल, त्यानंतरच शेतकऱ्यांना तिथं जाऊन पॉस मशीनच्या माध्यमातून आपली नोंदणी करता येणार आहे. आता पॉस मशीनच्या माध्यमातून नोंदणी करताना आपल्याला जे काही सातबारा आहे ज्याच्यावरती आपल्या पिकाची नोंद आहे किंवा ई पीक पाहणीचे अपडेट आहेत, आधार कार्ड आहे, याच्या माध्यमातून आपल्याला पॉस मशीनच्यावर नोंदणी करता येईल. परंतु जोपर्यंत खरेदी केंद्रांना मान्यता मिळत नाही, नेमकं खरेदी केंद्राची यादी पुढे येत नाही, तोपर्यंत नोंदणी होण्याची शक्यता कमीच असल्याचं या घडामोडीतील जाणकारांचं म्हणणं आहे.
त्यामुळं मुख्यमंत्री किती सांगत असले तरी देखील जोपर्यंत खरेदी केंद्रांना मान्यता मिळत नाही तोपर्यंत प्रत्यक्ष खरेदीची देखील शक्यता कमीच आहे. त्यामुळं तातडीनं राज्य सरकारनं जो काही घोळ घालून ठेवला, एकतर नोडल एजन्सीमध्ये बदल केला आहे, त्यानंतर बाजार समिती आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांची जे काही खरेदी केंद्र आहेत ते आता महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या माध्यमातून दिली जाणार आहेत. आता या मंडळाच्या माध्यमातून जोपर्यंत तातडीनं खरेदी केंद्र शेतकरी उत्पादक कंपन्यांना दिली जाणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये खरेदी केंद्रांची संख्या वाढणार नाही आहे. बाजार समित्यांमध्ये जरी समजा खरेदी केंद्र सुरू केली तर तालुक्याच्या पातळीवर बाजार समिती असते आणि जर एक खरेदी केंद्र असेल म्हणजे बाजार समितीमधलं एकच खरेदी केंद्र असेल तर खरेदीचा बोजवारा उडेल हे मात्र नक्की आहे. त्यामुळं शेतकरी उत्पादक कंपन्या, बाजार समित्या तसंच ज्या काही सहकारी संस्था आहेत यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त खरेदी केंद्र सुरू झाली तरच शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. केवळ उद्दिष्ट जाहीर करून होणार नाही किंवा केवळ तारखा जाहीर करून होणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी तातडीनं खरेदी केंद्रांची यादी जाहीर करावी आणि शेतकऱ्यांना नोंदणीची प्रक्रिया सुरू करून द्यावी. मागच्या आठवड्यात देखील मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की तीस ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांची नोंदणी सुरू होईल आणि त्यानंतर खरेदी सुरू होईल. मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांची नोंदणी झाल्याशिवाय हमीभावाचा फायदा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना पोहोचणार नाही. त्यामध्ये तथ्य देखील आहे, प्रत्यक्ष शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना दिलासा मिळणार नाही. परंतु शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी किंवा शेतकऱ्यांची नोंदणी करण्यासाठी आधी प्रक्रिया सुरू होणं गरजेचं आहे. त्यासाठी तातडीनं खरेदी केंद्र जर सुरू झाली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. जेवढा उशीर होईल तेवढा शेतकऱ्यांचा तोटा होणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेशप्रमाणे जे काही भावांतर योजना आहे तशी नाही आहे. शेतकऱ्यांनी खुल्या बाजारामध्ये माल विकल्यानंतर शेतकऱ्यांचं नक्कीच नुकसान होणार आहे. आता केंद्रीय पातळीवरून हमीभावानं खरेदीचं उद्दिष्ट मंजूर झालं आहे. अठरा लाख पन्नास हजार टन खरेदी करण्याला केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. पहिला प्रश्न हाच आहे की खरंच राज्य सरकार एवढी खरेदी करणार का? परंतु आता केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे, राज्य सरकार मुख्यमंत्री देखील सांगतायत खरेदीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे किंवा पुढच्या एक दोन दिवसांमध्ये कदाचित खरंच सुरू होईल, खरेदी केंद्र देखील सुरू होतील, प्रत्यक्ष खरेदी देखील सुरू होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर गरज नसेल तर खुल्या बाजारामध्ये सध्याच्या बाजारभावात विक्री करणं टाळावं, कारण सध्याचा बाजारभाव खूपच कमी आहे. हमीभावापेक्षा किमान हजार ते दीड हजार रुपये कमी भाव मिळतोय. हमीभाव तरी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आणि त्या त्याहून देखील जर का तेवीस ते पंचवीस टक्के कमी भाव मिळत असेल तर यातून आपला उत्पादन खर्च तर भरून निघणार नाही. त्यामुळे जसे नोंदणी चालू होईल तेव्हा पटकन जाऊन आपली नोंदणी करा, कागदपत्रांसह जाऊन नोंदणी करा आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपला माल हमीभावानं कसा विकता येईल ते पाहावं. जर आपल्याला लगेच तातडीनं गरज नसेल तर काही दिवस थांबावं, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना गरज आहे आधी त्यांचं जर सोयाबीन विकलं गेलं तर किमान त्यांना तरी फायदा होईल. परंतु यंदाच्या हंगामामध्ये शक्य असेल तर हमीभावापेक्षा कमी भावात सोयाबीन विकू नका. हमीभाव केंद्रावरती सोयाबीन विकलं तर किमान पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये तरी आपल्या पदरात पडतील. अन्यथा खुल्या बाजारामध्ये पुढचे काही महिने तरी बाजारभाव हमीभावाच्या दरम्यान देखील पोहोचण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळं हमीभावानं खरेदी जर यंदा आपण केली तर आपल्याला काहीसं फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळं सरकारच्या नोंदणीकडे लक्ष ठेवा की प्रत्यक्ष नोंदणी कधी सुरू होते, आपल्या भागात खरेदी केंद्र कधी चालू होतं त्याची देखील माहिती घ्या आणि तातडीनं जाऊन आपली नोंदणी करून माल विक्रीचा प्रयत्न करावा. आता या पुढच्या टप्प्यामध्ये नेमकी नोंदणी प्रत्यक्ष कधीपासून चालू होते, प्रत्यक्ष खरेदी कधीपासून चालू होते, खरेदी केंद्र नेमकं कोणत्या भागात किती आहेत याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.